बघा मित्रांनो, घरात पाळलेली मांजर कशी आहे बघा. बघा मित्रांनो, प्रेमळ मांजर आहेत घरात पाळलेलं. तुम्हाला मी दाखवतो माझ्याकडे अजून मी काय काय. बघा मित्रांनो, हिमालयन कॅट आहे. तिची केस काढली, खूप वाढली होती ती, आता केस तिला परत यायला सुरुवात होती. बघा मित्रांनो, ससा बघा. मित्रांनो, हा ससा खूप मोठा आहे का बघा मित्रांनो. हे तिने पिल्लांना जन्म दिला आहे, दोनच पिल्लांना फक्त जन्म दिला आहे. बघा मित्रांनो, माझ्या घरातल्या मांजरी, ही बेला आणि हा बंड्या. खूप पळते म्हणून तिला आता सध्या मी पिंजऱ्यात ठेवले. बघा मित्रांनो, बंड्या बघा. अजून दाखवतो तुम्हाला, माझ्याकडे पक्षी पण आहेत पाळलेले. मी आपल्या घरात कासव पण पाळले, सहा वर्ष झाले त्या कासवांना. बघा मित्रांनो, बेला आणि बंड्या. तुम्हाला मी आता सशाची पिल्लं दाखवतो. हे बघा मित्रांनो, सशाची पिल्लं, एक महिना झालेली पिल्ले. बघा मित्रांनो, जर कोणाला पिल्ले बिल्ले पाहिजे असेल सशाची, आपल्याला कलरमधलेही पिल्लं मिळतील. बघा मित्रांनो, आपल्याकडे लवबर्ड्स, हॅमस्टर, सशाची पिल्ले, कोकोटेल पोपट अशा गोष्टी मिळतील. आपलं लोकेशन आहे ठाणे, लोकमान्य नगर. बघा मित्रांनो, हे आहे एक महिना झालेले पिल्ले. बघा मित्रांनो, सगळे शांत असे बसले. मित्रांनो, लोबड बघा, त्या बॉक्समध्ये तिने पिल्लांना जन्म दिला आहे. पिल्लं पण आता एक महिना झालेले आहेत. जर लवबर्डची पिल्लं पण जर कोणाला पाहिजे असेल त्यांनी पण दिल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. बघा कसा राजावानी बसला आहे.
बघा, डोळे बघा त्याचे कसं आहे. जर कोणाला पर्शियन कॅट पाहिजे असतील ना अडल्टमध्ये, त्यांनी कॉन्टॅक्ट करू शकता. बघा आमची बेला. बेला इकडे बघ. बेला, बेला, तुझे लक्ष आहे ना तर लवकरकडे जाते. जी हालचाल होते ना तिच्याकडे जाते. बघा, नुसतं तिला खेळायला पाहिजे, नुसतं खेळायला पाहिजे. तुम्हाला तर माझे पाळलेले मासे दाखवतो. आपला जो फिश टँक आहे ना तो चार फुटाचा आहे. त्यामध्ये पंधरा पंधरा इंचाचे हे नाही, तलावातले मासे सोडले जातात. तलावातले मासे शक्यतो चांगल्या पण जगत नाही, पण माझ्या घरी सगळे मासे जगले तलावातले. पाणी थोडं घाण झालंय बघा. मी घरात काय काय पाळून ठेवलं.